सुखाने नांदू शकला पाहिजेत यासाठी क्रांती उत्क्रांती झालेली आहे. आणि त्यांनी केलेली क्रांती, त्यांनी केलेली उत्क्रांती, त्यांनी केलेले जे काही उपदेश आहेत त्यावरच आधारित आपल्याला या ठिकाणी न्याय मागायचा आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. पण मला एक सर्व सर्व अभियोग्यताधारकांना विनंती करायची आहे, आज आपल्यासाठी एक वेगळा दिवस आहे. मला माहित आहे आदरणीय आयुक्त साहेब नक्कीच सकारात्मक असणार आहेत आणि ज्यांच्याकडे पवित्र पोर्टलचं काम आहे असे आदरणीय राजेश शिंदे साहेब हे देखील आपल्याला सकारात्मक असतील. त्याचबरोबर शिक्षण संचालक आदरणीय पानझळ सर हे देखील आपल्यासाठी सकारात्मकच असतील, कारण त्यांना माहित आहे आपण सेकंड फेजचा लढा हा जवळजवळ जवळपास सहा ते सात महिन्यापासून लढत आहोत. जेव्हा सेकंड फेजची काहीच होईल की नाही हे आपल्याला माहित नव्हतं, तेव्हापासून त्यांनी आपल्याला सहकार्यच केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल आदरणीय मांढरे साहेब ज्यावेळेस आयुक्त होते त्यावेळेस त्यांनी हा आपल्याला विश्वास दिला होता की नक्कीच मुंबईतून पत्र निघालेलं आहे, आता बाकीची जी काही कार्यवाही आहे ती आम्ही करणार आणि तुमची सेकंड फेज पूर्ण करणार. त्याचबरोबर आपल्याला वेळोवेळी आयुक्त कार्यालयातून आश्वस्त करण्यात आलेलं आहे की नक्कीच ज्या पद्धतीनं शासन आम्हाला काही सांगेल त्या पद्धतीनं आम्ही नक्कीच कार्यवाही करू. जे काही मंत्रालयातून आपल्याला पत्र आलेलं आहे की दहा टक्के रिक्त अपात्र गैरहजर ज्या काही जागा आहेत त्या जागा भरण्यात याव्यात आणि तात्काळ त्याचबरोबर आयुक्त कार्यालयातून देखील सूरज मांढरे साहेबांनी लागलीच ते पत्र ईओ आणि सीओ ना पाठवलेलं होतं. म्हणजे नक्कीच ते आपल्यासाठी सकारात्मक आहेत. एकदा त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. सर्वात महत्वाची गोष्ट, हे एक मोठा एक सेकंड फेज ही एक सर्वात चांगली सेकंड फेज म्हणावी लागेल, कारण पहिल्या फेज पेक्षाही सेकंड फेज मध्ये मोठ्या प्रमाणावर संस्था आलेल्या आहेत. म्हणजे हे त्यांच्याच कुठेतरी चांगल्या कार्याचं किंवा सकारात्मक प्रतिसादाचं हे सर्वात मोठं आपल्यासाठी हे यश आहे. त्यामुळं कुठलेही अधिकारी असोत, हे आपल्यासाठी, आपल्या सर्वसामान्य बेरोजगारांसाठी आपल्याला न्याय मिळवण्यासाठी नक्कीच सकारात्मक असतात. कुठेतरी काहीतरी तांत्रिक बाबी असतात, त्या तांत्रिक बाबी निश्चितच त्या पुढे नेऊन आपल्याला कुठेतरी मार्ग काढत असतात आणि हाच विश्वास आज देखील आयुक्त कार्यालयावर आणि प्रशासनावर आपला आज देखील आहे. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं, विशेष म्हणजे शांत पद्धतीनं आपलं हे आंदोलन चालू आहे. आपण जवळपास चार दिवसापासून म्हणजे आज पाचवा दिवस धरणे आंदोलन करतोय, पण अतिशय सूत्रबद्ध पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आपण एक भावी शिक्षक होणार आहोत अगदी त्याच पद्धतीनं हे आपलं आंदोलन आहे. सकाळी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण राष्ट्रगीत घेत आहोत, त्यानंतर आपण शांत पद्धतीनं बसून आपले जे काही फ्लेक्स आहेत ते अगदी शांत पद्धतीने मूक मोर्चा मूक मोर्चा पद्धतीनं आपण शांत पद्धतीनं आपण फ्लेक्सच्या माध्यमातून किंवा आपल्या आवाजाच्या माध्यमातून शासनापर्यंत, आयुक्त कार्यालयापर्यंत आपला आवाज आपण पोहोचवतो. नक्कीच हा आपला आवाज जो काही आहे, हा नक्कीच जो काही आपण मागणी करतोय ही नक्कीच ती त्यांच्यापर्यंत गेलेली आहे. आणि मला विश्वास आहे आणि आपल्या सर्व महाराष्ट्रातील अभियोग्यता धारकांना देखील विश्वास आहे की नक्कीच या विश्वासाला तडा जाणार नाही. शंभर टक्के आज टॅब वाढेल. आपण ज्यांना ज्यांना आपण अंतर्मुखातून ज्या देवाकडे प्रार्थना करतो हीच प्रार्थना आपण आजही करूयात आणि शासनाला, प्रशासनाला, आयुक्त कार्यालयाला आपल्या शांत पद्धतीच्या आंदोलनातून एक विनंती करूयात की आयुक्त साहेब, राजेश शिंदे साहेब, कृपया आमची विनंती आहे की जोपर्यंत जिल्हा परिषद जाहिरात येणार नाही तोपर्यंत कृपया टॅब बंद करू नका. आणि आम्हाला माहित आहे जिल्हा बदली प्रक्रिया चालू आहे, जिल्हा बदली बदली प्रक्रिया जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत कुठलीही जिल्हा परिषद हे जाहिरात पोर्टलला देऊ शकणार नाही. पण जिल्हा परिषद जाहिरात, जिल्हा परिषद बदली ही जर सहा एप्रिल पर्यंत असेल किंवा त्यामध्ये आणखी जर काही वेळ वाढला बदली प्रक्रिया होण्यासाठी, तर ती जोपर्यंत जिल्हा बदली प्रक्रिया होत नाही आणि जिल्हा बदली प्रक्रिया होऊन जेव्हा जागा रिक्त राहतील त्या जागा आम्हाला कृपया पोर्टलला जाहिराती रूपात द्याव्यात, ही आमची एक माफक विनंती आहे. आणि आपण आमच्या या काही हजारो बेरो बेरोजगार अभियोग्यता.